नमस्कार. अकोला जिल्ह्याअंतर्गत शंभर ज्युनियर क्लर्क या पदाकरता नवी भरती प्रक्रिया सुरू झाली असून या संदर्भात सविस्तर माहिती घेऊया. तर अशा प्रकारे ही जाहिरात तुम्ही पाहू शकता. तर याच्या अर्ज नोंदणीला सव्वीस जानेवारीपासून ते नऊ फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला मुदत देण्यात आली आहे. तर इथे वयोमर्यादा एकतीस बारा दोन हजार तेवीसपर्यंत गणली जाणार आहे. तर येथे ज्युनियर क्लार्क या पदाकरता शैक्षणिक पात्रता पाहूया. तर यामध्ये ग्रॅज्युएशन इन एनी डिसिप्लिन म्हणजेच कोणत्याही शाखेची पदवी चालणार आहे. कमीत कमी पन्नास टक्के गुण असले पाहिजेत आणि त्याचबरोबर यामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन कॅन्डिडेट देखील अर्ज करू शकतात. त्यानंतर कम्प्युटर एलिजिबिलिटी, तर यामध्ये कम्प्युटरमध्ये D O E A C C approve society pass certificate तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर सी सी सी, त्याचबरोबर ओ किंवा ए, त्यानंतर बी लेवल पास कम्प्युटर असणे गरजेचं आहे. त्यानंतर डिप्लोमा कम्प्युटर किंवा डिग्री तसेच M S C I T Maharashtra state टेक्निकलचे certificate तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर अशा प्रकारे शैक्षणिक पात्रता देण्यात आलं आहे. त्यानंतर अदर क्वालिफिकेशनमध्ये तुम्ही बी सी ए, त्यानंतर B C M, M S, M C M, त्यानंतर बी ई, बी टेक जर तुम्ही उत्तीर्ण असाल तर तुम्ही देखील अर्ज करू शकता. तर वयोमर्यादा येथे एकवीस ते तीस वर्ष वयोगटातील कॅन्डिडेट अर्ज करू शकता. त्यानंतर अदर एलिजिबिलिटी, यामध्ये तुम्हाला तुमच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला नॅशनॅलिटी सर्टिफिकेट हवे, त्यानंतर महाराष्ट्राचे डोमेसिल सर्टिफिकेट हवे, त्याचबरोबर सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला इंटरव्ह्यूच्या वेळी सादर करावे लागतील. त्यानंतर सदर Akola-Washim district central cooperative bank जे आहे त्याचे रूल वगैरे संपूर्ण तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. तर लक्षात घ्या, येथे सिलेक्शन प्रोसेस देण्यात आली आहे. सर्वप्रथम जे आहे तुम्हाला ऑनलाईन अर्ज नोंदणी करायचा आहे. अशा प्रकारे लिंक देखील चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आले आहे. ऑनलाईन अर्ज करून तुम्हाला नंतर ऑनलाईन टेस्ट घेतली जाईल आणि ऑनलाईन टेस्टमध्ये कमीत कमी पंच्याहत्तर टक्के मार्क्स तुम्हाला मिळवायचे आहेत आणि इंटरव्ह्यूसुद्धा घेतली जाणार आहे. तर पंचवीस टक्के गुण मिळवणे गरजेचं आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण पी डी एफ फाईल तुम्ही पाहून घ्यायची आहे. तर ही महत्त्वाची अपडेट इतरांमध्ये नक्की शेअर करा.